आमच्या विनंतीला हे करून तुम्ही उद्या दिवस, आजच्या दिवस द्या.
आजच्या दिवस थांबा.
उद्या त्यांना आम्ही जाऊन आणू, नाही आलं तर आम्ही काय सांगू?
काय झाले, बाबा वर येणार आहे.
बरं, आता तुझं काय मत आहे? मत काय आहे?
बरोबर आहे.
बाबा आता खाली येणार आहे, तिथनं डायरेक्ट बाबा वर येणार आहे.
परिस्थिती तुमचं मत काय?
कशाला?
मत काय?
बरोबर का?
आमचं मत काय आहे, आजच्या दिवस त्यांना वेळ द्या बाबा. ती टेन्शन मध्ये आहे ती, किंवा काय त्यांची मानसिकता आहे, त्यामुळे ती तुम्हाला टाळायचं म्हणून नाही.
मग त्यांनी वेळ दिला की ती कुठं काय म्हणतात? येऊ दे उद्या.
उद्या येऊ दे की.
येऊ दे की उद्या, काय अडचण आहे आता?
त्यांना वेळ द्या म्हणतो. निषेध थोडस एक दिवस त्यांना हे करा.
3 दिवस केलं साहेब आम्ही.
आता फोन पण लागेना, त्यामुळे आम्ही त्यांच्या वतीनं दुसरं काय सांगू शकत
3 दिवस झालं बाबा, आमची सहनशीलता संपली.
बरोबर आहे.
हा जर केरळमध्ये, बंगालमध्ये असता ना, हे कापड कोण मारला असतं. नेपाळमध्ये काय चाललं? ते कुणी काय बोलू नका, आपण इथे शांत बसू. माझी मानसिकता लय बिघडली. येऊन गेला असताना आणि दुपारी ए विक्रम हसत खेळत होता की नाही दुपारी? आणि व्हिडिओ पण आहे त्याला. हे असं की नाही त्याला बर्डन टाकलं त्याला एवढं. आणि मी काय म्हणलं, तुम्ही मला हार्ड डिस्क किती दिवसानंतर द्या बघा. म्हणजे मी काय म्हणतोय, मी तुम्हाला एवढं सहकार्य करतोय की ठीक आहे, तुमची हार्ड डिस्क मला 4-5 दिवसानंतर या, मला माहिती आहे तो डेटा ट्रान्सफर करायला पाहिजे, पण जे तुमच्या हातात आहे ते तर त्यांना तुम्ही जाऊन तिथं, म्हणजे आमची व्हॅल्यू झिरो आहे का हो दादा? त्यांना एवढं फक्त येऊन बोललं असताना वकील साहेब एवढंच आहे, तुम्ही नंतर तो आम्ही खरंच उठणार होतो. प्रचंड
माझा म्हणजे तिथं मी फोन केला होता त्यावेळी अण्णासाहेब तुम्हाला हे सगळे देऊन गेले होते. तर मला ऐकायला मिळालं की ह्यात तुम्हाला थोडाफार काहीतरी बदल करायला पाहिजे.
बदल करून पाहिजे.
हां, बदल करून तर तसं त्यांनी वरल्या अधिकाऱ्यांनी बोलणं केलं तर ते काय म्हणे, हे असं आपणाला देता येत नाही.
मग हाय ते तरी अर्ज द्यायचा ना मला.
हां, हाय तरी द्यायला पाहिजे होता.
त्यांनी म्हणायला पाहिजे त्यांना, बाबा मला जेवढं देता येतं
हां.
मग त्यांनी एवढंही म्हणलं असतं ना, ठीक आहे आम्हाला करता येत नाही, तरी आम्ही उठलो असतो.
हो.
त्यांनी कमिट काय केलं होतं, 4-5 वाजता आम्ही माघारी येऊ. कारण आम्हाला काय दुपारी सोडून आम्हाला फायदा नव्हता, आम्हाला 5 वाजता ते उपोषण सोडायचं होतं.
बर.
म्हणजे आमची मानसिकता होती की ठीक आहे दुपारी सोडून 5 वाजता बाबा येणार होते, त्यांना पण सांगून आपण ते विषय
बर. आता येणार आहेत ना बाबा? माझी विनंती आहे की आपण ह्या पत्रावर हे पत्र घेऊन आपण हां,
ठीक आहे, येऊ जात नाही येऊ.
कशाला त्यांना त्रास देत आहे? आम्ही त्यांना उद्या ज्याला नाही आलं तर घेऊन येतो, कोणी पण जाऊन त्यांना गाडी घालू काय हो.
बरोबर आहे.
लबाड बोललाय बरं का.
लबाड बोलला सगळे होते, मी नाही ह्यांना विचारलं.
लय लबाड भरपूर लबाड बोललाय.
महत्वाचं म्हटलं ती दिली ती कागद तुम्हाला म्हणलं आमचं
आम्ही तो म्हटलं असताना उद्या देतो तरी मान्य केलं असतं, पण तेवढा लबाड बोललाय बरं का.
हा.
भरपूर प्रमाणात लबाड बोललाय. कशासाठी पण?
फक्त आता ही एवढ्या मागणीमुळेच किंवा चार शब्दामुळेच थांबलं गेलं ना.
अजून दुसरे आहे ते की मागण्या ते लिहून दिले ते काय पाहिजे ते. साहेबांच्याकडे पत्र.
बाकीच्या मागण्या मुदत दिल्या ना त्यांना.
आम्ही मान्य केली होती
मुदत नाही दिली की.
पण त्यांना त्यावेळी यायला पाहिजे होतं, 4 वाजता जो येणार होता ना त्याने 4 वाजता यायला पाहिजे. आज आम्ही इथं 5:20 आलो, मला सांगा त्यांना इथं थांबायला पाहिजे ना 5:45 पर्यंत. बाबा ह्याचा दाखला असेल, कुणाचं काय काम असेल त्यांना थांबायला पाहिजे होतं साहेब. तो जर असा वागत असेल तर त्याला सगळाच केला पाहिजे त्याला. त्याची चूक नाही, ते आपली चूक आहे की आपण त्याला फार लाईटली घेतलं पाहिजे.
आज त्याचा मला तो कुठं राहतो, कारण त्याने मुख्यालय सोडता कामा नये, हा नियम आहे ना. मुख्यालयात तो पाहिजे आणि मुख्यालयाचं रेंट ॲग्रीमेंट पाहिजे. मी अर्ज केला, यांनी रिसिव्ह दिलाय मला. मला त्याचं रेंट ॲग्रीमेंट बघायचं आहे. मला त्या मुख्यालयात कुठं राहतो त्या घरी जायचं आहे. आमच्या कार्यकर्ता जाऊन बघून येईल तर मी इथनं लगेच हलणार आहे. नाहीतर सीओला बोलवायचं, त्याच्यावरती नोटीस काढायला लावायचं त्याला. त्याला आता प्रशासकीय कारवाईला त्याच्या डिसिप्लिनरी ॲक्शनच घ्यायची त्याच्यावर.
चहा प्यायला जाऊ घरी त्याला.
तो कटात आता ते मी दिले पोलीस लेटर काय सर, आणि मी आता पण तुम्हाला एक अर्ज पण दिलाय. मला तो मुख्यालयात पाहिजे आणि तो हक्क आहे की तो ग्रामसेवक असेल तर त्यांनी मुख्यालयात थांबायला पाहिजे. आणि मुख्यालयात न थांबता वेळेच्या आधी आज जातो कुठे? त्या दिवशी पण मागे आम्ही आलो, तो आम्हाला इथं आढळून आला नाही. ठीक आहे बाबा, चाललंय बाबा, आम्ही पण 2 दिवस केलं, 3 दिवस केलं, त्याने आज ते ओळखाय पाहिजे. दुपारी त्याला स्पष्टता देऊन जर तो असा करत असेल, आम्ही क्लिअर कट बोलणं झालं आज आमचं या विषयातलं. तुमच्या कर्मचारी दोन्ही होता, दोन्ही कर्मचाऱ्यांना विचारा आम्ही कशा प्रकारे त्याला आज वागवलं.
नाही, पण त्यानं मुळामध्ये एक नाही आता जायला नाही पाहिजे ना. जो काय विषय ते आज संपणारच होता विषय.
होता होता तो सगळ्यांना सगळ्यांना माहित आहे, विषय संपणार होता आज.
तो का गेला? गेला का पण? म्हणजे हे म्हणजे त्यांना हीच केलं का झालं रे?
आगे तेल होतं त्यांना आज.
फोन पण उचलून नसल्यामुळे सध्या.
मग बघा त्याची मस्ती किती असतात आता, म्हणजे विचार करा ना तुमचा फोन किंवा तुम्ही तुमचं
आता आम्ही फोन लावले त्याला.
आमचा काय पण तुमचा तर उचलला
तरी
आम्ही फोन लावलाय की.
पाहिजे.
वकील साहेब, सगळ्यात महत्वाचं आपण एवढं करून तो आपल्याला विचारणार, मग सामान्य माणसाला तर काय विषय संपला.
बघा.
तसं नाही हो, आम्ही काय म्हणतोय, इतर वेळी उपस्थित होतोय.
काय म्हणायचं आहे एवढा बोगस गिरी सगळ्या गोष्टी.
आज जरा त्यांची मानसिकता ही झाली होती त्यामुळे.
मग सांगायचं ना दुपारी आम्हाला तसं, दुपारी सांगितलं असतं आम्ही निघून गेलो असतो.
चुका केल्यामुळे त्यांची मानसिकता ती झाल्या. जर चुकाच केल्या नसत्या झाली असते मानसिकता. तिथं बसायचं, कोणाचं तर ऐकायचं, काय तर करायचं, झाली
फोन लावला काय?
नाही, फोन घेणार
मानसिकता तशी.
हे नाही काय पण दोन शब्दाला
माझा एक अंदाज आहे ती 100% ॲडमिट झाला असणार, कारण का बीपी वाढला होता.
नाही, मी बघायला जाणार हॉस्पिटलला, मी कार्यकर्त्याला पाठवतो माझ्या. असं नाही चालत दादा.
असा एक अंदाज आहे माझा, कारण का निवड चालली होती नाही त्या टायमाला त्याने पाक बिघडलो त्यांची.
तुम्हाला सांगू का बरं का सदस्य, अय ही जी बसती ती नाही आमची इथं कमीत कमी 9-10 हजार बीपीच्या आणि कसं साखरेच्या गोळ्या आहेत त्या.
हां, हाय हाय हाय, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
येळ झवे देऊ म्हणून बसली तिथं. हाय ते ना गोळ्या बीपीच्या आणि साखरेच्या.
होय,
मग त्याला न्याय पाहिजे का नाही पाहिजे?
मग यांनी काय करायचं?
तर तर
बुवा, माझी शुगर आता 450च्या वर आहे.
होय,
मला 6 गोळ्या दिवसातून चालू आहे. तरी आम्ही इथं दिवसभर घराकडे गेलो नाही.
खाली लिही अण्णासाहेब हरवले तुम्हाला.
हे पुढे काय
फोटो काढ तुझा.
काढ की त्याला काय आता फोटो काढायला काय?
म्हणणार त्याबद्दल तुम्ही प्रतिक्रिया द्या.
आता जिल्ह्यानं फोटो बघितलाय.
जिल्ह्यानं बघितलं नाही आता काय आता.
नवीन डेप्युटीच काय म्हणणं आहे?
हॅलो, चुकून लागला, चुकून.
आम्ही म्हणतोय आजच्या दिवस मुदत द्या देणार, उद्याच्याला काय असेल ते.
देतो की आपण, हाय की इथं आम्ही सकाळी होती की, हाय की नाही?
आमच्याकडे पण असू दे की.
घ्या की, त्याला काय तेव्हा.
घे उचलून.
असू दे आठवण तुमच्या सदस्य पदाची.
हे तुम्हाला पण येणारच आहे की, तुम्ही का लोड घेताय?
होय, ते
हे सगळं तुम्हाला येणार, व्हिडिओ येणार की तुम्हाला.
व्हिडिओ येणार आहे की.
नाही, ह्यो ह्यो तेवढा टाकायचा नाही वकील साहेब, माझी विनंती तुम्हाला.
का?
ते आपण आम्ही तुम्हाला विनंती करायला.
नाही टाकायचं, बंद करा चला.